आपण देणार दुसरे करता ही जातीचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी मी शब्द देतो भाऊ की अख्ख्या आयुष्यभर जोपर्यंत हा इतिहास महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहणार आहे, आपली पाठ, भारतीय जनता पार्टीची पाठ कधीही आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आपल्याला शब्द देतो. भाऊ, अनेक मागण्या आपण पूर्ण केलेल्या आहेत, पण मागण्या संपत नाहीत. यामध्ये महामंडळ आपण केलं, पण आमच्या गोरगरीब जनतेला नाही जमीन आहे, नाही कोणतं एक गुंठा त्या
समाजाची जी विवंचना आहे ही समजून घेणारा आपला नेता आल्यानंतर हा निर्णय झाला आणि देवाभाऊंच्या, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानं ही राजे उमाजी नाईकांची जयंती जी आहे ही शासकीयरित्या साजरी केली गेली. आणि हीच परिस्थिती आपण बघा, एवढे वर्ष एवढे वर्ष जे शासनकर्ते होते, जे शासनकर्त्यांनी राज्यात देशात ज्यांनी सरकार चालवली, मी मगाशी साहेबांशी बोलत होतो, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा हे दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये जो पुतळा उभा केला तो सुद्धा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर तिथं उभा राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक दिल्लीमध्ये उभं राहिलं ते सुद्धा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर दिल्लीमध्ये उभं राहिलं. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तीच परिस्थिती आपल्या इथं सुद्धा आहे. आज राजे उमाजी नाईकांची सुद्धा जयंती आज देवेंद्रजींच्या माध्यमातून हा निर्णय केला गेला. त्यामुळं उपेक्षित, मागासवर्गीय किंवा ज्यांना नेहमीच बाजूला ठेवलंय या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय न्याय मिळवून देण्याचं काम हे देवाभाऊंच्या, देवेंद्रजींच्या माध्यमातून होत आलं, ही वस्तुस्थिती आहे. आज राजे उमाजी नाईकांचा इतिहास जर बघितला तर बलाढ्य अशा ब्रिटिशरांच्या विरोधामध्ये स्वराज्याची जी संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला, मराठी माणसाला दिली होती ती छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जिवंत ठेवण्याचं काम हे राजे उमाजी नाईकांनी केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज ब्रिटिश काय छोटे नव्हते, त्यांची ताकद काही कमी नव्हती, पण तरीही समाजाला सगळ्यांना एकवटून, सगळ्यांना एकत्र आणून ब्रिटिशरांच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे आणि परकीयांना इथनं जाण्याचं जे काही हकलण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. या पद्धतीनं राजे उमाजी नाईकांनी आज करून दाखवलं, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि रामोशी समाजाचं एक अतूट असं नातं आहे. बहिर्जी नाईकांचा उल्लेख सगळ्या याच्यामध्ये होतो की बहिर्जी नाईकांच्या शब्दावर किंवा त्यांनी दिलेल्या बातमीवर छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं पुढचा जो काही रणनीती आहे, जे काही त्यांच्या मोहिमा आहेत त्या त्यांच्या मा ह्याच्यावर राबवायचे किंवा आखायचे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज दौलत नानांनी सुद्धा तोच शब्द आपल्या सर्वांच्या माध्यमातून देवेंद्रजींना दिला आहे की हा समाज आपल्या मागं ताकदीनं उभा राहील. दौलत नाना, तुम्ही प्रास्ताविकामध्ये सुरू केलं त्यावेळेला तुम्ही बोलला की देवेंद्रजी हे मागासवर्गीय ओबीसी उपेक्षितांचे नेते आहेत. दौलत नाना, मी आज इथं अगदी ठामपणे सांगू शकतो की मराठा समाजाचे सुद्धा नेते आज देवेंद्रजीच महाराष्ट्रामध्ये आहेत, ही वस्तुस्थिती आहे. ज्या मराठा समाजाचा आणि ओबीसीचा आज जरा आरक्षणावरनं काही लोक वादविवाद पेटवून देण्याचा प्रयत्न करतायत, दौलत नाना, गोपीचंद आपल्याला दोघांना पण माहीत आहे, त्या उपसमितीतला एक सदस्य मी होतो. विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष होते. आम्ही अनेक बैठका केल्या. देवेंद्रजींच्या इथं वर्षा बंगल्यावर परत आमची सर्व बैठक झाली. पण कधीही मराठा समाजाला खुश करण्यासाठी ओबीसींचं काढा आणि मराठ्यांना देऊन टाका असं देवेंद्रजींनी भूमिका कधी घेतली नाही. हे माझ्या ओबीसी बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि पहिल्यापासूनची त्यांची भूमिका आहे की कुणावरही अन्याय न होता जे काही आरक्षण आहे ते दिलं जाईल. ओबीसींचं आरक्षणाला कुठेही हात न लागता इतर समाजांना आरक्षण दिलं जाईल आणि त्या पद्धतीनं निर्णय हा देवेंद्रजींनी आपल्याला करून दिलेला आहे. त्यामुळं ओबीसी बांधवांनी, रामोशी समाजातल्या माझ्या बांधवांनी कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. आज आपल्या सर्वांच्या मागं ताकदीनं हिमालयासारखं उभं राहणारं देवेंद्रजींचं नेतृत्व आपल्या मागं आहे. कशाला घाबरता, कशाला कुणावर विश्वास ठेवता? कधीही त्यांनी आपला वापर राजकारणासाठी केला नाही. ज्या आपल्या समस्या होत्या, ज्या आपल्या अडचणी होत्या, ज्या आपल्या जो समाज मागं राहिला होता, त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी केलं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे कुठेही न घाबरता कोण काय सांगतंय, कोण काय कुठं घोषणा करतंय, कोण काय टी व्हीवर बोलतंय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला जर सगळ्यांना ज्याचा उल्लेख गोपीचंद पडळकरांनी केला की आज रामोशी समाजातली मुलं पी एस आय झालीत, आज तहसीलदार झालीत, आज धनगर समाजातली मुलं आय एसच्या ह्याच्यामध्ये गेलीत, आज ओबीसी समाजातली मुलं वैमानिक झालीत. आज हे सगळं का घडू शकलं तर देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र होते म्हणून हे घडू शकलं. हे बंधू भगिनींनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. आज तुम्ही बघा राज्यातला जे
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले छत्रपती शिवरायांचे वंशज आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, सन्माननीय आमदार विजयबापू शिवतारे, राहुलजी कुल, विक्रमजी पाचपुते, सचिनजी पाटील, आपले भटक्या विमुक्तांचा वाघ म्हणून ज्याला ओळखतात ते गोपीचंदजी पडळकर, रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि ज्यांनी रामोशी, बेरड, बेडर सर्व समाजाला एकत्रित करून एक मोठा लढा उभारला ते आपले नेते दौलत नाना शितोळे, मंचावर उपस्थित वाल्मिकी गुरुपीठ कर्नाटकचे श्री श्री प्रसन्नानंदजी पुरी महास्वामी, प्रकाश सेठ धारीवाल, मोहनराव मदने, अंकुशराव जाधव, सन्माननीय आमचे सहकारी माजी आमदार संग्रामजी थोपटे, संजयजी जगताप, अशोकजी टेकवडे, बाबा जाधवराव, गणेश खोडे, शेखर वडणे, प्रताप पवार, प्रवीण भैया माने, हेमंत हरकरे, राहुलजी पाचरणे, हरिभाऊ लोळे, मयूर पाटील, आपले जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी, श्री संदीप सिंह गिल, श्री गजानन पाटील, श्री राजेंद्र रहाणे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योत पेटवणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा राजे उमाजी नाईक यांच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि नतमस्तक होतो. आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आमचा रामोशी समाज, बेडर समाज, बेरड समाज, या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे. संस्कृतीचं संवर्धन करणारा, देवदेश धर्माकरता लढणारा, निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज, खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं तर प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळतं. अठरा पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना सोबत घेऊन आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.